shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. उपचारासाठी क्लिनिकमध्ये आलेल्या अल्पवयीन मुलीवर डॉक्टरनेच अत्याचार केल्याची धक्कादायक घटना नगर तालुक्यातील एका गावात घडली. या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलीच्या फिर्यादीवरून डॉक्टर विरोधात एमआयडीसी पोलीस ठाण्यात अत्याचार पोस्को ॲट्रॉसिटी कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डॉक्टर अंगद सदाशिव खाडे असे गुन्हा दाखल झालेल्या डॉक्टरचे नाव आहे. गुन्हा दाखल होताच त्याला पोलिसांनी अटक केली आहे. थकबाकी वसुलीचे उद्दिष्ट पूर्ण न केल्याने महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. दरम्यान सावेडी प्रभाग समिती कार्यालयामार्फत आज एका पतसंस्थेची मालमत्ता जप्त करण्यात आली. प्रभाग अधिकारी नानासाहेब गोसावी यांनी सोमवारी जुन्या बस स्थानकाजवळ एका इमारतीवरील मोबाईल टॉवर सील केले. मोबाईल टॉवरचे एकोणीस लाख रुपये थकले आहेत. तसंच आज सावेडी प्रभाग समिती कार्यालयाने आज श्रीनाथ नागरी पतसंस्थेची मालमत्ता जप्त केली आहे. पतसंस्थेने एक लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये थकविले आहेत. कोतवाली पोलीस ठाण्याच्या पथकाने सोमवारी मध्यरात्री झेंडीगेट परिसरात कत्तलखान्यावर छापा घालून पंधरा जनावरांची सुटका केली, तर तीन टेम्पो व सहा किलो गोमांस असा वीस लाख पंचावन्न हजारांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली असून कोतवाली पोलिसांना गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अरबाज खलील शेख, फैजल असलम शेख यांना अटक करण्यात आली असून सलीम शब्बीर कुरेशी, फैजान अब्दुल कुरेशी पसार झाले आहेत. नगर शहरातील मंगलगेट कोटला येथे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, शहर प्रमुख दिलीप सातपुते व संपर्क प्रमुख सचिन जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेना शाखेचे उद्घाटन करण्यात आले. दिलीप सातपुते म्हणाले की काही लोकप्रतिनिधींनी जातीयवादाला खतपाणी घालून राजकीय पोळी भाजण्याच्या तयारीत आहेत. शिवसेनेने कधीही जातीय द्वेष केले नाही. स्वर्गीय अनिल राठोड यांच्या विचाराने सर्व समाजाला बरोबर घेऊन पक्षाची वाटचाल सुरू आहे. शहराच्या विकासासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून भरीव निधी मिळाल्याने अनेक विकास कामे मार्गी लागली आहेत. शहरात सर्व समाजातील युवक शिवसेनेशी जोडले जात असल्याने त्यांनी स्पष्ट केले. सचिन जाधव म्हणाले की शहरात शिवसेनेचा भगवा झंझावात सुरू झाला आहे. युवकांना नेहमी शिवसेनेचे आकर्षक राहील असं त्यांनी म्हटलं आहे. एक एकर जमिनीची बाजारभावाप्रमाणे अठरा लाख रुपये किंमत असताना दमदाटी करीत महिलेकडून ब्याण्णव लाख रुपये घेतल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. महिलेची फसवणूक केल्याप्रकरणी तिघांविरोधात कोतवाली पोलिसांनी फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मदनलाल जयंतीलाल बागरेचा, जयंतीलाल पान्नालाल बागरेचा, भरत जयंतीलाल बागरेचा अशी गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तींची नावं आहेत. शहराच्या खबरबातमध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.